लग्नाच्या पंक्तीतला मसालेभात हा एक खास मराठमोळा पदार्थ आहे आणि तेवढाच प्रसिद्ध पदार्थ आहे. खूप सुंदर होतो. याची रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे. खूप छान होतो हा मसालेभात. कसा करायचा ते आज आपण Leena's Sugrankattaमध्ये बघूया. चला तर. मसाले भातासाठी इथे मी दोन वाट्या तांदूळ, हा कोलम तांदूळ आहे, हा फक्त धुवून ठेवला होता एक अर्धा तासापूर्वी आणि पाण्यात घालून ठेवलेला. आत्ता मी त्यातलं पाणी सगळं काढून ठेवलं आहे आणि दोन वाट्या तांदूळ होतं तर चार वाट्या पाणी मी इथे उकळायला ठेवलेलं आहे, गरम करायला. आता आपण आधी भाज्या परतून घेऊ. इथे भाज्या मी घेतलेल्या आहेत मटार, फ्लॉवर आणि बटाटा. तुम्ही तुम्हाला हव्या त्या भाज्या घेऊ शकता, म्हणजे वांगी घेऊ शकता, याच्यामध्ये फरसबी घेऊ शकता किंवा तोंडली घेऊ शकता. तर आता आधी आपण सुरुवात करूया. फोडणीसाठी मी तेल घालते, थोडंसं जास्तीचं तेल घातलंय, एक तीन चार चमचे तेल आहे. तेलामध्ये तमालपत्र टाकलंय आणि एक चार पाच काळी मिरीचे दाणे आणि एक थोडंसं शहाजिरं. साधं जिरं नाही घेतलेलं मी, शहाजिरं घेतलंय. आता याच्यावर आपण या भाज्या ज्या घेतल्या होत्या त्या घालून घेऊया. या भाज्या परतून घेतलेल्या आहेत मी थोड्याशा, आणि आता एक तीन ते चार मिनिटं झाकून ठेवणार आहे. वाफेवर अर्धवट शिजवून घ्यायच्यात आपल्याला भाज्या. तिथे आपल्या भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण एक मसाला वाटून घेणार आहोत. आता ही जी पद्धत आहे ना, ही माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आहे आणि अतिशय सुरेख मसालेभात होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे मी साधारण एक तीन चमचे सुकं खोबरं घेतलंय, दोन तीन दालचिनीचे तुकडे आहेत, चार लवंगा, एक चमचा धणे, एक चमचा जिरे, एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं चिरून घेतलंय मी आणि तीन मिरच्या घेतल्यात. आता हे सगळं मी कोरडं म्हणजे पाण्याशिवाय असंच वाटून घेणार आहे.
एकदा आपण फक्त भाज्या हलवून घेऊया. परत झाकण ठेवते. हा पहा, हा आपला मसाले भाताचा ताजा मसाला तुम्हाला दाखवते. हा बघा, आता इथे आपल्या भाज्या कुठपर्यंत आल्यात बघूया. भाज्या थोड्या परतल्या गेल्या आहेत. आता याच्यात मी तांदूळ घालते. गॅस मोठा ठेवलाय. तांदूळ पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच मी कोरडे मसाले आधी सगळे घालून घेते. हळद, तिखट, गोडा मसाला आणि हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो पण मी घालते. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ॲक्च्युली माझे काजू घालायचे राहिले मगाशी, जेव्हा आपण परतून घेतो ना भाज्या त्याच वेळेला काजू पण थोडेसे परतून घेतलेले चालतील, पण सम आत्ता घातले तरी चालतात, कारण ते नंतर पाण्यामध्ये शिजून घेत शिजले जातात आपोआप. सो मी थोडे काजू पण घातलेत. काजू घालणं ऑप्शनल आहे, पण तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलात तरी चालेल.
आता सगळ्यात शेवटी मीठ. पाणी इथे उकळी उकळी आलेली आहे पाण्याला, चांगलं उकळलंय पाणी. आता ते पाणी आपण ह्याच्यात घालूया. दोन वाट्या तांदूळ होते माझे, तर मी चार वाट्या पाणी घेतलेलं. आधी गॅस मोठाच ठेवायचा आहे. तांदूळ थोडा शिजला की मग गॅस बारीक करून वरती झाकण ठेवायचं. हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपला भात असा अर्धवट शिजलेला आहे, म्हणजे तांदूळ. तर आता आपण काय करणार आहोत, एकदा हे व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचंय. गॅस बारीक करते मी आता आणि झाकून ठेवायचं. बघूया आपला भात झालाय का. वा, मस्त झालेला आहे भात. वासही खूप सुंदर येतोय. आपण काढून घेऊया तो. वा, सुरेख. तर मंडळी, आपला मस्त गरमागरम खूप सुंदर मस्त असा सुवास दरवळतोय असा छान masalebhat तयार आहे. या हा कशाबरोबर तर तुम्ही ताकाबरोबर खाऊ शकता, मठ्ठ्याबरोबर खाऊ शकता, नुसताही छान लागतो. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.